आपल्यावर जळणारी लोकं कशी ओळखावीत? त्यांच्यापासून नेहमी सावध कसे राहावे? यांच्यापासून नेहमी सावध राहा. प्रत्येकालाच आयुष्यात यशस्वी व्हायचं असतं. आपण मेहनत करतो, प्रयत्न करतो आणि हळूहळू पुढेही जातो. यश मिळालं की आनंद होतो, आत्मविश्वास वाढतो. पण दुर्दैवाने प्रत्येकजण आपल्या यशाला आणि आनंदाला शुभेच्छा देणारा नसतो. काही लोक असे असतात जे आपली प्रगती बघून आनंदी होण्याऐवजी मनातून जळतात. ते समोरून आपल्याशी हसून बोलतात, आपले मित्र असल्यासारखं दाखवतात, पण आतून मात्र असूयेने पेटलेले असतात. अशा लोकांना ओळखणं फार महत्त्वाचं आहे. ते आपल्याला नकळत टोमणे मारतात, आपल्या चुका काढतात, आपला आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. आपण चांगलं काही करायला गेलो तरी ते टीका करतात. त्यांचं एकच उद्दिष्ट असतं, आपल्याला मानसिकरित्या कमकुवत करणं, आपल्यात नकारात्मकता भरणं आणि आपल्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करणं. म्हणूनच आपल्याला वेळीच हे समजून घेणं गरजेचं आहे की ही लोकं कोण आहेत, ती कशा प्रकारे वागतात आणि त्यांच्यापासून स्वतःला कसं दूर ठेवायचं. कारण अशा नकारात्मक लोकांपासून लांब राहिलं तरच आपण आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतो. चला तर जाणून घेऊयात जळणाऱ्या लोकांची लक्षणे आणि त्यांच्यापासून स्वतःचे रक्षण करण्याची काही महत्त्वाची मार्ग. ही लोकं कोणाचेही यश पाहून सहजासहजी कौतुक करत नाहीत. खऱ्या मित्राला, खऱ्या नातेवाईकाला तुमच्या यशाने आनंद होतो, पण जळणाऱ्या लोकांना हे सहन होत नाही. तुम्ही कितीही मोठं यश मिळवा, ते कधीच कौतुक करणार नाहीत. उलट यात काही विशेष नाही, मला आधीच माहीत होतं हे होणार असं म्हणून तुमच्या मेहनतीला कमी लेखण्याचा प्रयत्न करतील. हे लोक तुमच्यासमोर नाही पण इतरांच्या समोर मात्र मेहनतीचं क्रेडिट दुसऱ्याला देतील. यांनी एकट्याने काहीच केलं नाही, त्याला मदत मिळाली म्हणून झालं असं म्हणत तुमच्या कष्टाची किंमत कमी करतील. तुम्ही एखाद्या मोठ्या गोष्टीत यशस्वी झाला तर ते समोर गोड हसतील, पण आतून त्यांचा जळफळाट होत राहील. तुम्ही यशस्वी झाल्यावर त्यांना धड झोपही लागत नाही. अशा लोकांकडून कौतुकाची अपेक्षा ठेवूच नका. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि ज्यांना तुमचं खरंच यश हवंय अशा लोकांमध्ये राहा. कोणी कौतुक केलं नाही म्हणून आपलं यश कमी होत नाही. नंबर 2, हे लोक तुमच्या चुका मोठ्या करून सांगतात. आपण माणूस आहोत, एखादी छोटीशी चूक आपल्याकडूनही होऊ शकते. मात्र जळणारी लोक ती मोठी करून दाखवतात. उदाहरणार्थ, तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला आणि त्यात छोटीशी अडचण आली तर ही लोक लगेच म्हणतील, मी आधीच सांगितलं होतं तुझं काही होणार नाही. त्यांना तुमच्या चुका ठळक करून दाखवायच्या असतात. काय रे, एवढं करूनही जमत नाही तुला असं म्हणत ते तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना दुसऱ्याच्या अपयश विशेष आनंद मिळतो. त्यामुळे एखादा प्रोजेक्ट अयशस्वी झाला की ते अरे तुला सांगितलं होतं पण तू ऐकलं नाहीस म्हणून टोचतात. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा.
चढ उतार प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. चुकीतून शिकायचं आणि पुढे जायचं. त्यांच्याशी जास्त वाद घालायचा नाही. नंबर 3, ही लोक तुमच्या मागे तुमच्याविषयी वाईट बोलतात. जळणारी लोक समोरून गोड बोलतात, पण तुमच्या मागे तुमची बदनामी करतात. ते तुमच्या मित्रांमध्ये, कुटुंबात, ऑफिसमध्ये तुमच्याविषयी नकारात्मक बोलत राहतात. अरे, त्याचा काही भरोसा नाही, समोर काही आणि मागे काही असं ते इतरांना पटवून देतात. तुमचं यश झाकण्यासाठी ते दुसऱ्या लोकांच्या कानात तुमच्या विरोधात विष ओतत राहतात. हा तर फक्त नशिबाने पुढे गेलाय, बाकी काही विशेष नाही असं सांगतात. यामुळे अनेकदा चांगली लोकंसुद्धा तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतात. मित्रांनो, अशा लोकांच्या बोलण्याला महत्त्व द्यायचं नाही. कोण काय बोलतो यापेक्षा आपण काय करतो हे महत्त्वाचं. नंबर 4, ही लोकं तुम्हाला नेहमी कमी लेखतात. जळणारी लोकं कायम तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही कितीही मेहनत करा, यश मिळवा, तरीही जळकी लोकं नेहमी म्हणतात, हे तुझ्यामुळे नाही झालं, हे तसं झालं, हे असं झालं म्हणून झालं. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींवर सुद्धा ते यात काही विशेष नाही असं म्हणतात. म्हणून त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता आपलं काम करत राहा. जळणाऱ्या लोकांना बोलून उत्तर देण्याऐवजी आपल्या यशाने उत्तर द्या. नंबर 5, यांना तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न असतो. जळणाऱ्या लोकांना तुमच्या निर्णयांमध्ये कधीच समाधान वाटत नाही. तुम्ही काही केलं तरी त्यांना त्यात काहीतरी उणच दिसतं. उदाहरणार्थ, तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला तर ते म्हणतील, हे काही चालणार नाही, तुझी निवड चुकीची आहे. तुम्ही नवीन नोकरी स्वीकारली तर ते म्हणतील, अरे तिथे कामाचा ताण खूप असतो, तुला हे जमेल का? तुम्ही एखादा नवीन कोर्स, नवीन स्किल शिकायचं ठरवलं तरी ते म्हणतील, याचा काही उपयोग नाही, वेळ आणि पैसा वाया घालवतो आहेस. त्यांना तुम्हाला अडवायचं असतं, कारण जर तुम्ही पुढे गेलात तर त्यांच्या नजरेत तुम्ही मोठे दिसाल आणि त्यांना ते सहन होणार नाही. मित्रांनो, त्यांच्या नकारात्मकतेकडे लक्ष न देता स्वतःवर विश्वास ठेवा. मोठे यश मिळवणारे लोक कधीही सगळ्यांची मते ऐकून निर्णय घेत नाहीत. ते स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवतात. नंबर 6, ही लोक तुलनेत तू स्वतःला श्रेष्ठ समजतात. जळणारे लोक कायम तुलनाच करत राहतात. ते स्वतःला श्रेष्ठ दाखवण्यासाठी इतरांना कमी लेखतात. जर तुम्ही नवीन फोन घेतला तर ते म्हणतील, अरे मी तर याच्याहून महागडा फोन घेतलाय. तुम्ही गाडी घेतली तर ते म्हणतील, ही गाडी ठीक आहे, पण मी घेतली असती तर अजून मोठी घेतली असती. तुम्ही यश मिळवलं तरी त्यांना ते सहन होत नाही. ते लगेच हे काही मोठं नाही, मी तर याहून मोठं काहीतरी केलं असं सांगतात. हे लोक दुसऱ्यांना कमी लेखून स्वतःचे महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांची ही सवय त्यांच्या मानसिक दुर्बलतेचं संरक्षण असते. त्यांच्याशी स्पर्धा करू नका. तुमचं आयुष्य, तुमची वाटचाल वेगळी आहे. स्वतःवर लक्ष द्या आणि तुमच्या पद्धतीने प्रगती करा. नंबर 7, ही लोक तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करतात. जळणारी माणसं तुमच्या वैयक्तिक गोष्टींमध्ये नाक खुपसतात. तुम्ही कोणाशी मैत्री केली तरी ते म्हणतील, अरे तो चांगला माणूस नाही, तुला फसवेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवला तरी ते म्हणतील, अरे बाहेरचं जग बघ जरा, सतत घरी बसून चालणार नाही. त्यांचा हेतू मदतीचा नसतो, तर तुमच्या निर्णयांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. ते तुम्हाला अस्थिर करतात आणि तुमचं मन विचलित करतात.
त्यांना तुमच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करू देऊ नका. स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा. धन्यवाद.